हाय मित्रांनो, मी आज नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी कढईमध्ये कांदा, टमॅटो, मिरची टाकली आहे आणि त्यानंतर मी पावट्याची भाजी करणार आहे आज. तर पावटे मी धुवून घेते आहे आणि एक बटाटा चिरून घेतला आहे मी. तो बटाटाही स्वच्छ धुतला मी. आणि आता मी कढईमध्ये तेल आणि मीठ टाकणार आहे आणि छानपैकी भाजून घेणार आहे एकदम. त्यानंतर त्याच्यामध्ये मी धना पावडर टाकली आहे. नंतर अर्धा चमचा मी हळद टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित भाजून घेणार आहे छानपैकी. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा. आता मी पावट्याचे दाणे टाकले त्याच्यामध्ये. त्यानंतर मी त्याच्यामध्ये बटाटे टाकलेत, तुम्ही बघू शकता. आणि मग व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे छानपैकी एकदम व्यवस्थित, थोडी फास्ट गॅस करून छानपैकी. नंतर मी पाणी ओतणार आहे आणि त्यानंतर मी ही भाजी व्यवस्थित मिक्सिंग करून एकदम मग मी झाकण ठेवून हिला शिजून देणार आहे. आता मी झाकण ठेवलं याच्यावर, मी आता याला शिजू देणार आहे 15 ते 20 मिनटं. आता आपली भाजी पावट्याची रेडी झाली आहे, पावटा बटाटा सुकी भाजी. आता मी डोसे करून घेणार आहे त्यासोबत. तर मी डोसेसाठी मी पीठ अगोदरच घेतलं होतं. तर मी तव्यामध्ये डोस्याचं पीठ टाकलं. आता मी व्यवस्थित डोसे बनवून घेणार आहे एकदम छानपैकी. तुम्ही बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपले डोसे व्यवस्थित मी फेट हे करून घेतलेत. आता मी व्यवस्थित डोसा एक बाजू शेकली, आता दुसरी बाजू पलटी करणार आहे मी. आता आपले डोसे हे रेडी झालेत. आता मी थाळीमध्ये काढून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आता दोन्ही साईड भाजले, आता मी थाळीमध्ये काढून घेतले. आता मी थाळीमध्ये पावट्याची भाजी घेणार आहे आणि पावट्याची भाजी बघू शकता तुम्ही किती छान झाली. त्यानंतर मी डोसे घेतले त्याच्यामध्ये. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.